पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखक सचिन देशपांडे यांची अत्तर ही कथा. अभिवाचन सौ. रूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमामध्ये मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक अतिशय हृदयस्पर्शी अशी कथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी एका पुस्तकाची ओळख करून घेत आहे. पुस्तकाचे नाव आहे प्रेमातून प्रेमाकडे, लेखिका अरुणा ढेरे. मैत्री, प्रेम यावर जग जगत असते. मैत्रीत वयाचे बंधन नसते, पण मैत्रीलाही काही वेळा समाजबंधन असते. विशेषतः मैत्री स्त्री पुरुषांमधील असेल तर हे नाते नितळपणे सांभाळावे लागते. सार्वजनिक क्षेत्रातील थोरा मोठ्यांचे अतिशय नाजूक संबंधातील मैत्र अरुणा ढेरे यांनी प्रेमातून प्रेमाकडे मधून वाचकांपुढे उलगडले आहे. अरुणा ढेरे चौदा वर्षे हे पुस्तक लिहित होत्या. ही सगळी मोठी माणसं साहित्य, संस्कृती, राजकारण, समाजकारण या क्षेत्रातील देशभरात ज्यांची भव्य अशी प्रतिमा आहे अशी माणसं, अशी माणसं ज्यांनी आपापल्या क्षेत्रात खूप मोठे योगदान दिलेले आहे. यांच्या जीवनाकडे केवळ त्यांचं चरित्र म्हणून न बघता त्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून संवेदनशीलतेने जगताना स्त्री पुरुष संबंध ज्यावेळी येतात तिथे ही माणसं कशी जगली, त्यांनी ते संबंध कसे स्वीकारले, त्यांच्या आयुष्यात त्या संबंधाने काय बदल घडवला आणि त्यांना जे करायचं होतं त्या सगळ्या मोठ्या कार्यांच्या मागे या प्रेरणा कशा गुंतून गेल्या याचा शोध घेताना लेखिकेने या नाजूक भावनांचा विचार केलेला आहे. यांच्या आयुष्यातील स्त्री पुरुष मैत्रीचे पर्व कधी नुसती मैत्री, कधी विवाहात परिणिती, कधी तीही होऊ शकली नाही, तरीही माणसं एकमेकांच्या संपर्कात राहिली. हे सगळं काय होतं आणि त्यांनी या मैत्रीकडे कसं पाहिलं, त्यांनी या मैत्रीचे मूल्य कसे ठरवले, हे सगळं शोधत गेल्यावर अत्यंत बारकाईने, अत्यंत जबाबदारीने हे पुस्तक आकाराला आलेले आहे. मार्गारेट नोबेलने विवेकानंद यांना प्रथम पाहिले तेव्हाच त्यांना जीवन समर्पण करण्याचा निश्चय केला. स्वामीजींनी समाजकार्यासाठी निवेदिताच्या रूपात तिला शिष्यत्व बहाल केले.
निवेदिता आणि गोपाळकृष्ण गोखले यांचे सौहार्दाचे मित्रत्व, नामदार गोखले आणि सरोजिनी नायडू यांचे स्नेहसंबंध, वंदे मातरम या राष्ट्रगीताला स्वररचना देणाऱ्या व महात्मा गांधी यांची अधार्मिक प्रेरणा बनलेल्या सरलादेवी घोषाल, ब्रिटनमधील मेडेलिन स्लेड उर्फ मीराबेन हिची गांधीजींवरील उत्कट प्रेमभक्ती, रवींद्रनाथ टागोर यांच्या कवितेतून व्यक्त झालेली ॲना उर्फ नलिनी तसेच त्यांची वहिनी कादंबरी, रवींद्रनाथांसाठी काहीही करण्यास तयार असणारी व्हिक्ट व्हिक्टोरिया ओकॅम्पो, सुभाषचंद्र बोस व एमिली यांचा विवाह, सेनापती बापट व त्यांची रशियन मैत्रीण ॲना, डॉक्टर आंबेडकर व फॅनी यांच्यातील नातं. खरं तर इतक्या मोठ्या लोकांबद्दल अशा नाजूक विषयांवर लिहिणं हे खूप धाडसाचं आणि जबाबदारीचं काम होतं. आपण ज्यावेळी महापुरुषांबद्दल लिहितो तेव्हा समाजाचा दबावही दुर्लक्ष करून चालत नाही. त्यामुळे हे पुस्तक म्हणजे लेखिकेने केलेले संशोधन आहे. यातून काय साध्य झालं तर आपल्याला आयुष्याविषयीची, नातेसंबंधाविषयीची अधिक जाणीव येते. असे हे अतिशय वाचनीय पुस्तक प्रेमातून प्रेमाकडे. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळूयात. कथेचं शीर्षक आहे अत्तर. लेखक आहेत सचिन देशपांडे. सचिनजी मुलुंड मुंबई येथे एका खाजगी कंपनीत ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. साहित्य, संगीत, चित्रपट आणि नाटक अशा विविध कलांचे उत्तम जाणकार आहेत. अतिशय संवेदनशील आणि हृदयस्पर्शी विषयांवर त्यांचं कथालेखन असतं. समाज माध्यमं आणि विविध अंकांमधून त्यांचं साहित्य वेळोवेळी प्रकाशित झालेलं आहे. अत्तर. अमेय घरी आला. लॅपटॉपची बॅग त्याने हॉलमधील कॅबिनेटच्या ठरलेल्या खणात ठेवली. त्याच्या वरच्याच ड्रॉवरमध्ये त्याने कारची चावी, घराची चावी, वॉलेट, रिस्ट वॉच आणि खिशाला अडकवलेलं पेन ठेवलं. फुल शर्टच्या बाह्यांची बटणं सोडत कोपरापर्यंत बाह्या दुमडल्या. टायची नॉट सैल करत तो सोफ्यावर विसावला आणि आवाज दिला, आभा, आभा, मी आलोय ग. आणि पुन्हा एकदा त्याच्या मनात आलं, मॅनेजमेंटनी ना काय अव्वाच्या सव्वा मोठा बंगलो देऊन ठेवलाय, राहणारे आम्ही फक्त अडीच लोक त्यात.
अमेयचा आवाज ऐकून त्याची बायको आभा आणि त्या दोघांची बारा वर्षाची लेक आसमा आतून बाहेर आल्या. आसमा जाऊन धप्प करत तिच्या बाबाच्या शेजारी बसली आणि आभाने टेबलवर ठेवलेल्या जगमधील पाणी काचेच्या ग्लासमधून आणलं. अमेय घटघट पाणी प्याला. ग्लास लेकीकडे देत म्हणाला, जा ठेवून ये जा सिंकमध्ये, काम कर जरा, आळशी एक नंबर. आणि त्याने लेकीच्या खांद्यावर चापट मारली. गाल फुगवत नाक फेंद्र करत आसमा ग्लास घेऊन उठली आणि बाबाच्या खिशातील मोबाईलवर डल्ला मारत आत पळाली. अमेयनं जरासं हसत पाहिलं आभाकडे आणि तिला विचारलं, So how was your date बायको, ऑल सेटल्ड? आभा अमेयच्या बाजूला येऊन बसली आणि म्हणाली, Chandigarh is so beautiful Amey, खूपच छान वाटतंय मला इथे आता. तुझी बदली झाल्यावर मला तर टेन्शनच आलेलं. मुंबईत वाढलेलो आपण, कसं काय मॅनेज करायचं या वेगळ्या शहरात? But this city is accepted me fully in just a three months. अमेयनं हा हसतच आभाचा हात हातात धरला आणि विचारलं, तू जातेस ती एनजीओ काय म्हणते? आभाने तिच्या दुसऱ्या हाताने अमेयचा हात कव्हर केला आणि म्हणाली, It is so good Amey, खूपच छान काम करते ही एनजीओ. बऱ्याचशा सामाजिक कार्यांमध्ये प्रचंड ऍक्टिव्ह आहेत हे लोक. मनापासून आनंद होतोय मला for joining them at right time. Rather आजच आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो व्हिजिटला. तिथे थांबलो, त्या सगळ्या आजी आजोबांशी गप्पा मारल्या, गरम कपड्यांचं वाटप केलं आणि त्यांचे खूप सारे आशीर्वाद घेऊन परतलो. अमेयने मान हलवून आभाला दाद दिली आणि बोलला, ग्रेट यार, keep yourself busy in such a social causes Abha. आणि जे मी तुला ऑलरेडी सांगितले ते मात्र लक्षात असू दे हं. Don't sell your time and services, do it honorary. समाजसेवा म्हणून कर. घरात एक जण रोज स्वतःचे श्रम थोडे थोडे विकतोय ते बास आहे. आभा येस म्हणत उठली जागेवर आणि बोलली, अमेय फ्रेश होऊन घे, स्वयंपाक तयारच आहे. आसमा जेवायला चल.
तेवढ्यात अमेयला काहीतरी जाणवलं त्याच्या आजूबाजूला, खूप परिचयाचं, पण त्याला नक्की कळेना नेमकं काय आहे ते. तो विचार करतच जागेवरून उठला आणि फ्रेश व्हायला आत गेला. तेवढ्यात आलेली शिंक अडवायला त्याने दोन्ही हात नाका तोंडावर घेतले. शिंक तर बाहेर न येताच परतली, पण अमेय मात्र वास घेऊ लागला त्याच्या हातांचा, बोटांचा. हा वास कसला आहे? हा वास सॉलिडच ओळखीचा आहे. सेम डिटो तोच वास. माझ्या लहानपणाशी काहीतरी कनेक्टेड आहे नक्कीच, पण नेमकं काय? या विचारातच अमेय हातपाय तोंड धुवून नाईट ड्रेस घालायला गेला. कपडे बदलून झाल्यावर रोजच्या सवयीनुसार अमेयने देव्हाऱ्यासमोर उभं राहत कुलदेवतेच्या फोटोला नमस्कार केला. बाहेर हॉलमध्ये आई बाबांच्या फोटोनाही नमस्कार केला. जोडलेल्या हाताच्या बोटांची टोकं पुन्हा हलकेच दरवळली त्याच्या नाकाशी आणि सणकन लिंक लागली त्याची ह्या खूप परिचित पण परिचय पटू न देणाऱ्या वासाशी. आई, येस, आईच. खूप लहान असताना म्हणजे पाच सहा वर्षांचा असल्यापासून अगदी दहा बारा वर्षांचा होईपर्यंत आपण आईबरोबर प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकवाला जायचो. सगळे आईची शेपूट म्हणत असत आपल्याला. प्रधानबाईंकडेही जायचो दरवर्षी. प्रधानबाई उपड्या हातावर एक अत्तर लावायच्या. मला ते उपडे हात एकमेकांवर घासत त्यांचा वास घेणं इतकं आवडत असे की मग मीच व्हॉलेंटियर व्हायचो आणि येणाऱ्या बायकांच्या उपड्या हातांना अत्तरदाणीतील त्या कापसाच्या बोळ्याला काडी टेकवून अत्तर लावून द्यायचो. हा तोच वास होता. I am damn sure. प्रधानबाई स्वतः ते अत्तर बनवत असत घरी, पण असला पक्का ठरलेला होता फॉर्म्युला त्यांचा की जरा कणानही त्या अत्तराच्या वासात उन्नीस बीस होत नसे. पण हा वास इतक्या वर्षांनी म्हणजे ऑलमोस्ट तीस वर्षांनी आपल्या बोटांना आला तरी कसा? अमेयाचं विचारचक्र चालूच होतं आणि त्याला आठवलं, त्याने आभाचा हात हातात घेतला होता. पानं वाढणारा आभाजवळ तो घाईतच गेला आणि तिचे दोन्ही हात हातात घेत ते उपडे करून नाकाजवळ नेत अमेय वास घेऊ लागला. आणि पुन्हा एकदा अमेयच्या उरात भरला प्रधानबाईंच्या अत्तराचा तो चांगलाच ओळखीचा गंध. अमेयाची ही कृती नक्की न कळाल्याने आभाने काहीशा आश्चर्यानेच विचारलं त्याला, काय रे, काय झालं? अमेयने आभाला विचारलं, आभा, तुझ्या हाताना येणारा हा सुगंध, हा सुवास, हे नक्की काय लावलेस तू हाताना? आभानेही वास घेतला तिच्या हातांचा आणि काहीतरी आठवून ती बोलली, ओह येस, अरे मी तुला बोलले नाही का की आज आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो. अरे तिथे एक आजी होत्या, साधारण ऐंशीच्या आसपास असाव्यात. त्यांच्याकडे एक अत्तरदाणी होती. अरे त्यातून आम्हा प्रत्येक कार्यकर्त्याला त्या अत्तर लावत होत्या. अँड you know what, त्या आजी चक्क मराठी होत्या. अरे actually I was not expecting any Marathi आजी here in old age home at Chandigarh. म्हणून मग मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला. But I came to know that she lost her memory long back. अमेयने घाईतच विचारलं आभाला, आभा, त्या आजी दिसायला कशा होत्या ग? गोऱ्या घाऱ्या, कमरेपर्यंत येणारे दाट केस आणि अतिशय प्रसन्न अशा. आभा म्हणाली, Absolutely, except that long hair. Bob cut होता रे त्यांचा. पण तू का विचारतोयस? What happened? Amey आता चांगलाच रेस्टलेस झाला होता. आभाकडे बघून तो बोलला, आभा, आत्ता कुठे रात्रीचे साडेनऊ वाजले. पाऊण तासात आपण पोहोचू त्या वृद्धाश्रमात. Let's go. आसमालाही बरोबर घे. मी तुला गाडीत सगळं सांगतो. So don't ask anything, just leave. आभाने मग एकही प्रश्न विचारला नव्हता. गाडी वृद्धाश्रमाच्या दाराशी पोहोचली पस्तीस मिनिटातच. गाडीतून बाहेर पडल्यावर अमेयकडून सगळं ऐकून त्या आजींना भेटायला आभाही आता अमेय एवढीच उत्सुक होती. वृद्धाश्रमातील ऑथॉरिटीशी बोलून अमेयने त्यांना सविस्तर सगळं सांगितलं. त्यांना मग लॉबीमध्ये बसायला सांगून आजींना बोलावण्यात आलं. त्या समोर येताच अमेयच्या भोवताली अत्तराचा तोच सुवास पुन्हा दरवळला. आजींचे डोळे बघूनच अमेयला खात्री पटली होती की ह्या प्रधानबाईच आहेत, त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या, अमेयच्या आईची पक्की मैत्रीण असलेल्या संकेत दादाची आई म्हणजेच अमेयच्या प्रधानबाई. म्युनिसिपल स्कूलमध्ये सेकंडरीच्या शिक्षिका असलेल्या प्रधानबाईंकडे आठवी ते दहावी रसायनशास्त्र आणि बीजगणिताच्या ट्युशन्सला तो जात असे.
अमेयचे डोळे भरून आले आणि त्याने त्याची ओळख बाईंना देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण छे, आजच्या घडीला पार शुष्क झाले होते ते घारे डोळे. अमेय प्रयत्न न सोडता पुढे बोलू लागला. बाई, प्लीज आठवायचा प्रयत्न करा आम्हा सगळ्यांना. अगदी तुमच्या घरच्यांनाही वाटतंय की कैलाश मानस सरोवर यात्रेत मालपाजवळ जे लँडस्लायडिंग झालं ना, त्यात तुम्ही गेलात. तुम्हाला खूप शोधलं हो संकेत दादानं, पण त्याला तुम्ही नाही मिळाला. प्रेतांचे नुसते खच पडलेले असं म्हणाला संकेत दादा. आम्हा सगळ्यांना हे सांगताना खूपच रडला होता बाई तो. पोरका झाला होता तो. तुम्ही प्लीज काहीतरी आठवायचा प्रयत्न करा ना. नको, मी संकेत दादाला ताबडतोब फोन करतो. त्याला इथे तातडीने बोलावून घेतोय. तो लगेच येईल. खूपच खुश होईल तो, जेव्हा त्याला कळेल आपली आई जिवंत आहे. जसा असेल तसा धावत पळत येईल तो. अमेयने भरून आलेले डोळे पुसतच त्याच्या संकेत दादाला फोन लावायला मोबाईल घेतला आणि तेवढ्यात एक सुरकुतलेला हिरव्या नसा दिसणारा तलम गोरापान हात अमेयच्या हातावर पडला. अमेयने चमकून वर पाहिलं. आजींचे दोन्ही निळेशार डोह आता भरून आले होते. अमेयकडे एकटक बघत आजी बोलल्या, अठ्ठ्याण्णवच्या सप्टेंबरातच कळलं होतं संकेतला की आपली आई जिवंत आहे. आला होता तो रेस्क्यू कॅम्पात, जिथे भूस्खलनातून वाचलेली लोक ठेवली होती. मीही होते रे त्यात, गंभीररित्या जखमी आणि धक्का बसून वाचा गेलेली. खूप वाईट परिस्थिती होती आम्हा वाचलेल्या सर्वांचीच. तिथेच एके दिवशी हा माझा मुलगा, एकुलता एक मुलगा संकेत आला. उभा राहिला येऊन माझ्यासमोर. दोन मिनिटं बघितलं माझ्याकडे, मला हात जोडले आणि चक्क निघून गेला. वाचा गेलेली मी ना आकांत करू शकले ना धाय मोकलून रडू शकले. तब्बल सहा महिन्यांनी माझी वाचा परत आली आणि सर्वप्रथम मी मनसोक्त रडून घेतलं. इथे तिथे करत मग दोन वर्षांनी मला एका भल्या गृहस्थाने इथल्या आश्रमात आणून सोडलं. गेले वीस वर्ष मी इथेच राहते. द्यायला जवळ पैसे नाही, त्यामुळे इकडची तिकडची थोडी कामं करते. कोणीही माझ्या घरच्यांबद्दल विचारू नये म्हणून स्मृतिभ्रंश झाल्याचं दाखवते.
आणि तसं पाहिलं तर ते खरंच नाहीये का? उरलाय कुठं माझा भूतकाळ? पोटच्या पोरानेच पाटी पुसली आहे माझी. जीवन विमा पॉलिसीचे पैसे, केंद्र सरकारची राज्य सरकारची भरघोस मदत आणि पीटी केसमध्ये सरकारी नोकरी खूप आहे ना रे हे, एखाद्याला पराकोटीचं कृतज्ञ करायला. असो, पण तुला बघून मात्र आनंद झाला हो बाळा. माझं रक्त आणू नाही शकलं माझ्याच रक्ताला माझ्यापाशी, पण माझं अत्तर मात्र घेऊन आलं तुला इथे. माझ्या या गंधापुढे माझे बंध अखेरीस कुचकामीच ठरले रे. तेव्हा आता जमेल तसं येत जा मला भेटायला. डोळे हे कोणाची तरी वाट बघण्यासाठीही असतात हेच विसरली आहे मी इतक्या वर्षात. एवढं बोलून आजी जायला वळणार तोच अमेय बोलला, बाई माझ्याबरोबर याल? आमच्याकडे राहाल? मी माझ्या आई बाबांना केव्हाचाच गमावून बसलोय. याल आमच्याबरोबर आमची आई आणि आसमाची आजी बनून? मी जन्मात माझी बदली मुंबईला करून घेणार नाही. तुमची कस्टडी मिळवण्याबाबत सगळं इथलं पेपरवर्क मी करेन. सोबत कराल आम्हाला आमच्या, I mean आपल्या घरी? प्रधानबाईंनी पदराचा बोळा करत तोंडाला लावला आणि हमसून हमसून त्या रडू लागल्या. अमेय, आभा, आसमा तिघेही पाया पडले त्यांच्या. अमेय जोडल्या हातानेच बोलला, मी लवकरच येतो तुम्हाला इथून घेऊन जायला, कायमचं. आजींच्या अत्तरा इतकेच त्यांचे अश्रूही दरवळत होते आता. पाठमोऱ्या चालत जाणाऱ्या आजींकडे बघून कधीतरी कुठेतरी ऐकलेला एक शेर आठवला अमेयला. इत्र से कपड़ों को महकाना बड़ी बात नहीं, इत्र से कपड़ों को महकाना बड़ी बात नहीं, मजा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए, मजा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए.